नमस्कार सर्वांना, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये.
खाली पड, खाली पड, खाली पड, खाली पड.
तर आम्ही गेलतो दौंडला, मेला लागला होता तिथं. तर मेला लागलेला चांगला आठ दहा दिवस झाले, पण पोरं नादवली होती न.
परी इकडे बघ.
मेन म्हणजे मला पण आवड आहे अशी जाण्याची नाही का, पाहण्याची.
उडी मार, उडी मार.
तर मागं लागून लागून दाजींना तयार केलं, तर आमचे भाऊन ते पण निघाले होते. तर म्हणलं आता चला आला योग तर जाऊन येऊ. तर आलतो आम्ही. तर इथून आमच्या अगोदरच गाडीत आलते हे सगळे पोरं, गाडीत आलते. आम्ही दोघं गाडीवर गेलतो.
ती कुठे गेली गँग?
तर आम्ही बघत होतो त्यांना कुठे कुठे आहेत ते शोधत होतो. तर इथं दुकानही लागली होती चांगली नाही का मेल्यामध्ये. आणि आम्हालाच उशीर झाला होता, साडेनऊ वाजले होते जायला.
दिसली का?
तर बघू शकता गर्दी तरी आहे, नंतर नंतर गर्दी कमी होते. तर दिसले आम्हाला ते चाललं होती यांच्याकडं. तर छान तसले खेळणे भरपूर होते मे नाही का, पाळणे वगैरे भरपूर होते. आणि चाललं आता त्यांच्याकडं. तर दुकानं पण भरपूर लागली होती. आणि इथं पाळणा आहे, त्या पाळण्यात जायचं होतं आम्हाला बसायला. ते गोल नाही का असतं बसायचं, आणि ते गोल गोल फिरतं. तर बसू तर वाटतं, पण भीती पण खूप वाटते. तर इथं आम्ही तिकीट काढायला आलो, दाजींनी तिकीट काढली तर सगळ्यांची. तर चाललं होतं नाही का कोणाकोणाला बसायचे. तर त्या वहिनी म्हणल्या आम्हाला नको, मला उलट्या होत्या, तुम्ही बसून घ्या. तर त्यांची दोन मुलं, माझी दोन मुलं आणि आम्ही दोघं. तर ते पाळणा दाख दिसला ना तुम्हाला, त्याच्यात अका याच्यात बसलो होतो. ते पांढरं दिसतं ना गोल गोल फिरते, त्याच्यात आम्ही बस ब-, बसलो होतो.
परी बास करा, चला
तर ही भावाची मुलगी इथं उड्या मारत होती.
चला चल.
तिला म्हणलं उतर बास कर, तुझ्या उड्या बास झाल्या. तर का त्याच्यात बसलो होतो, तर इतकं आम्हाला नको नको झालं, म्हणलं उगीच बसले. आणि तर बसू तर वाटतं खूप आणि भीती पण लय वाटते. तर नको नको झालं. ह्याच्यात तर काहीच नाही. दुसऱ्या पाळण्यात बसलो तिथं तर इतकं मला नको झालं. मी तर मी आणि माझी भाची इतकी मोठ्याने ओरडत होतो आम्ही. आणि आम पोरं म्हणायची अजून जास्त अजून जास्त त्या माणसाला हे करायला लावायचे नाही का, मोठ्या मोठ्याने तुम्ही हे करा म्हणून. तर मला आणि माझ्या भाचीला इतकी भीती वाटत होती. परत आम्ही बसलोच नाही, कशा इतकी भीती वाटली. भरपूर पाळणे होते, बसायचं पण होतं, पण त्या पाळण्यानेच आम्हाला नको केलं. तर याच्यानंतर आम्ही त्याच्यातच बसलो. अवघा याच्यामध्ये बसायला तर खूप भारी वाटत होतं, पण नंतर मी व्हिडिओ पण बंद करून टाकला, मला काहीच समजेना. आणि लय म्हणजे नकोच झालं, म्हणलं परत बसायचंच नाही आपल्याला, उगाच आले म्हणलं बसायला याच्यात. दाजी म्हणलं तुलाच लय नाद असतो नाही का बसायचा हे करायचा. आणि पोरं पाठीमागं बसली होती, मग दुसऱ्या साईडला बसली होती पोरं, त्यांची पण शूटिंग काढली होती मी, पण ते काय माहित झाली का नाही ह्याच्यात.
बघा ही भाची आणि मी, आम्ही दोघी खूप घाबरलो. तर आमच्या समोरच्या साईडला पोरं बसली होती, का तिथं वरती बसले तर तिघ जण नाही का, मधला भाचा आहे आणि दोघं दोन्ही साईडला पोरं बसले आणि मध्ये इथं भाऊ आणि भाऊजाई आणि तिची मुलगी बसलेली. ते पोरीला वाटत अजून मोठ्याने, ते सांगायचे अजून जोरात फिरवा, अजून जोरात फिरवा असं म्हणायचे नाही का. लय वरती जायला लागलं ना, लय घाबरायला झालं. बंद करायला लागलं आम्ही दोघींनी वरडून वरडून म्हणलं नको आम्हाला बास करा म्हणलं उतरायचे. मग तरी लवकर बंद करा ना, कारण पोरांना आवडत होतं. तर मग पोरं म्हणायचे आणखीन जोरात फिरवा नाही का. मग दाजीच म्हणले नको लय घाबरायला लागले ते, मग बंद करा. बंद केलं की उतरलो. परत वहिनी त्या म्हणल्या बसू दुसऱ्या ह्याच्यात, म्हणलं नको तुम्हाला बसायचं तर बसा, आम्हाला नाही बसायचं. तर इथं म्हणलं थोडी खरेदी करावी, बघत होते घेण्यासारखं, पण काय जे आपल्याकडे आहे तरी घेतले, एक दोन कानातले वगैरे घेतले. आणि एक भाची म्हणजे भाऊ भाऊजाईची नव्हता आला जोड, तर त्यांच्या पोरीला एक घेतलं खेकडे हे नाही का चाप असते केसाचं ते घेतलं. दुसरं बाकी काय नाही घेतलं एवढं, म्हणजे नव्हतं एवढं काय घेण्यासारखं, वीस वीस रुपयालाच होतं ते सगळं. बघत होते पण <clears throat> दाजींनी पैसे दिले, ते म्हणलं तुला काय घ्यायचं तर घे, नाही घेतलं. आपलं छाटछूट घेतलं. आणि एक भांड्यांचं दुकान होतं असं नाही का, वीस रुपयाला तीस रुपयाला असं, मग तिथं थोडी खरेदी केली आपल्याला लागणारी वस्तू आहे. आणि आता बराच वेळ झालता, मग हे भावाचे बारकं पोरगं आहे, ते लागलं रडायला हे, मग तिला म्हणलं दे माझ्याकडे जरा वेळ. तिथं थंडही घेतलं त्यांनी, आईस्क्रीम हे मी नाही घेतलं, मला लगेच सर्दी होते त्याच्यामुळे मी नाही जास्त आता थंड खायचं कमी केलंय. तर हा भाऊ दाखवतोय, वहिनी शूटिंग करत होत्या. तर ते म्हणलं तुला काय घ्यायचं, मला मला नको थंड. तर मग चालली होती तयारी, आता गाडी पण बोलवली होती आम्ही, कारण गाडीमध्ये हे आलते ना सगळे पोरं हे. तर त्यांना म्हणलं चला आता गा मग आलो आम्ही बाहेर आणि रस्त्याला थांबलो होतो गाडी येईपर्यंत, गाडी बोलवली होती. तर मग त्यांना म्हणलं मला पाणीपुरी खायची, मला आवडती पाणीपुरी. तर मग ते म्हणले घे. मग म्हणलं तुम्ही एक एक घेत असेल तर घ्या म्हणलं. मग त्यांनी एक पुरी घेतली, यशनी एक घेतली आणि दुसरं मग कोणी नको नकोच म्हणायला लागले. आणि ते डोक्यात घातलेलं ते भाचीने दिलं तर घालायला, म्हणले तर राहते बघ कसं दिसतंय, तर काढलं परत मी. आणि नंतर पाणीपुरी खाल्ल्यावर तिने मला आठवण केली, म्हणलं आत्या पाणीपुरी एक एका प्लेट बरोबर म्हणली एक सुकी पुरी देते. तर आम्ही परत गेले मागायला, दाजी म्हणलं काय तुमचं चालतं.